मी घरातून बायकोसोबत भांडण करून बाहेर आलोय, डोकं फिरले, माज सटकली आहे माझी च्या आयला.
मी अशा भयानक झाडाजवळून चालत जात आहे ज्या झाडावर भूत राहतो. त्या मांसाहारी त्रासदायक भूताने मला बघताच झाडावरून खाली उडी मारली मला त्रास द्यायला. ते भयानक भूत माझ्याजवळ हळूहळू चालत येत आहे. तो क्रूर व दुष्ट शापित आत्मा मला घाबरवायला बघतो हाय त्याच्या भयानक रूपाने.
तो सामान्य लोकांच्या हृदयात भय निर्माण करणारा भूत आत्ता माझ्या डोक्यात जातोय साला. एकतर आधीच घरी बायकोने डोकं खराब केलं आणि इथे हा भूत डोकं खराब करतोय. हा भूत फुटणार हाय माझ्या हातून आज.
मी भूताला मुटका मारला, त्याच्या थोबाडावर भरपूर लाथा घालून मुटके मारून फोडला त्याला. माझ्या हातचा मार खाऊन गप्प बसलाय तो आत्ता. आणि मग तो त्याच्या वाटेला गेला, मी माझ्या वाट्याला गेलो. भूताची फाटली आणि तो घाबरून झाडाच्या फांदीवर बसला आहे उदास. पण ह्या भूतावर राग काढून आत्ता माझा बायकोवरचा राग गेलाय. घरी जाऊन बायको सोबत प्रेमाने बोलतो आत्ता.